नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC Exam Mantraच्या प्लॅटफॉर्मवर. आणि मी जे सांगितलं होतं आखाडा टेस्ट सिरीज राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी, त्याचा पहिला पेपर आज आपला झालेला आहे. आणि त्या पेपरबद्दल विद्यार्थी काय म्हणतात किंवा ज्यांनी पेपर दिली त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी मी आज तुमच्यासोबत इथे उभा आहे. तर बघूया आपण त्या पेपरबद्दल विद्यार्थी काय म्हणतात. तर बघा, आखाडा टेस्ट सिरीजची पहिली राज्यसेवेची टेस्ट जी होती ती आज झालेली आहे. आता त्याच्यामध्ये बघूया आपण नेक्स्ट विद्यार्थ्यांचे फीडबॅक, विद्यार्थी काय म्हणतात. The quality of question are very good. काय म्हणतात? Quality of question is very good, the detailing are very deep and it will definitely useful for exam. विद्यार्थी म्हणतायत की त्यांनी 10 आउट ऑफ 10 या ठिकाणी दिलेत, की अतिशय चांगल्या पद्धतीचे क्वेश्चन्स त्या ठिकाणी काढलेले आहेत. पुढे बघू आपण <clears throat> next. तर हा feedback good, paper quality is good, hard and moderate, हे खूप महत्त्वाचं आहे. आपण थोडंसं बरेचसे एरियाज याच्यामध्ये टेस्ट केले होते. ज्या पद्धतीने मी म्हणलं होतं ना सायंटिफिकली डिझाईन्ड आणि थीम बेस्ड, तर याच्यामध्ये काय थीम डिस्कस केली आहे ती आपल्या एक्सप्लेनेशन व्हिडिओमध्ये असेल तर तेव्हा तुम्हाला लक्षातच येईल. तरी विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे की हार्ड अँड मॉडरेट बॅलन्स करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला होता. एन्व्हायरमेंट is also good, कारण तिथे पेपरच्या सुरू व्हायच्या आधी मी गेलो होतो आणि मी त्यांना एक्झॅक्टली सांगितलं की पेपरमधून आपल्याला काय शिकलं पाहिजे किंवा टेस्ट सिरीजचा आपण फायदा कसा करून घेतला पाहिजे आणि टेस्ट झाल्यानंतर काय केलं पाहिजे, हे तिथे हॉलमध्ये जिथं पेपर होता तिथे मी जाऊन सांगितलं होतं. त्याच्यानंतर ओव्हरऑल नाईस एक्सपिरियन्स, यांचा एक्सपिरियन्स होता आपल्यासोबत टेस्टचा, तो खूप चांगल्या पद्धतीचा होता. पुढे बघू आपण MPSC like experience like that only. हा बघा, आणि प्रॅक्टिस सेंटेन्स एक्झाम, हा ठीक आहे. फ्रेमिंग is selected exam. एक पहिली जी महत्त्वाची गोष्ट आहे MPSC like experiment, असं का म्हटलं माहिती आहे का त्यांनी? आपण कव्हर पेजवर विनाकारण आपले खूप सारे लोगो किंवा बाकी काय, एकदम आयोगाचं जसं फ्रंट पेज आहे तसं फ्रंट पेज, शेवटचं आयोगाचं जसं फ्रंट पेज आहे तसं प्रत्येक पेपरमध्ये जी आयोगाची स्पेस असते ती स्पेस, फॉन्ट पण आयोगाचा मॅच करण्याचा प्रयत्न केला. ॲक्च्युली आयोगाचा फॉन्ट बाहेर कधी येत नसतो कारण ते स्पेशली त्यांनी त्यासाठी बनवलेले असतात, बट स्टील त्या पेपर सोडवताना तुम्हाला एकदम आयोगाचाच पेपर सोडवतोय असा फील यावा असा एक प्रयत्न होता आणि तो प्रयत्न कुठेतरी यशस्वी झाल्याचं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं या फीडबॅकनुसार. आता पुढे बघू आपण काय म्हणणे, आयोगाच्या पेपरचा फील आला, सगळ्यात महत्त्वाचं बघा परत तीच आहे. फ्रंट पेज यांचे कॉम्बिनेशन खूप छान होते, बघा ही पण त्यांनी गोष्ट त्या ठिकाणी सांगितली आहे. प्रश्न विचारण्याची, वाक्यातील चुका काढण्याची आयोगाच्या धर्तीवर आयोगाला पेपर सेटरच्या सायकोलॉजी होती, एकदम जसं आयोगानं ठरवलेलं असतं आपल्याला पेपर काढायचे अगदी त्या पद्धतीनं आपण काढण्याचा प्रयत्न केला होता. आणि आयोगाप्रमाणे बोधने करत तेच प्रश्न क्वेश्चन पेपर पाहिजे आणि का त्याच प्रकारे आयोगाचा मिनिट्स घेता आजचा पेपरमध्ये. नाईस. ओव्हरऑल त्यांनी काय दिलं? Nice question paper. एकाच शब्दामध्ये किंवा दोन तीन शब्दामध्ये त्यांनी सांगितलं की नाईस क्वेश्चन पेपर. इथे काय म्हटलं? Any changes in schedule place. हां, यांनी एक इन्स्ट्रक्शन दिली आहे आणि त्यांचं बरोबर आहे. आपण ते ऐन वेळेला थोडा शेड्यूल चेंज केला होता, पण त्यांनी काय म्हटलं? Please conduct through explanation video. हा एक्सप्लेनेशन व्हिडिओ पण आपण ते ॲपवर टाकणार आहोत. Paper drafting similar to MPSC should be made. काय म्हटले क्वेश्चन. ठीक आहे, यांनी थोडं ॲडवाईस केलं आपल्याला की अजून काय करता येईल. पुढे टेस्ट आयोगाच्या प्रश्नासारखी गुलीगत चुका करणारी होती. हे खूप महत्त्वाचं होतं, गुलीगत चुका करणारी, पण यांचा जास्त फायदा होईल आणि धन्यवाद. यांना पण टेस्ट आपला खूप आवडलेला आहे. आणि जे काही छोटे छोटे पॉलिटीच्या पेपरमध्ये आयोग जसं जसं पकडण्याचा प्रयत्न करतं, बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की ABCD all दिले की सगळं ऑल असेल, असं आयोग पण आता करत नाही. आणि अगदी त्याच धर्तीवर प्रश्न काढण्याचा एक प्रयत्न त्या ठिकाणी होता. आणि सगळ्यात शेवटी परत अजून आलंय की सार्थ, हां ठीक आहे, काय म्हणणं आहे यांचं की best test is ever seen, this is the new revolution. हे खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, this is new revolution. यांचं काय म्हणणं आहे? This is a new revolution. काय म्हटलंय माहिती आहे का? जी मेहनत आपण या पेपरवर घेतली ना, ती त्यांनी एका वाक्यात सांगितली. पहिली टेस्ट आज जिने घाम काढला, लिटरली त्यांचा घाम निघाला कारण आणि बेस्ट होती सर. बस एकाच वाक्यामध्ये शेवटी त्यांनी करून टाकलं की it was a best experience. आणि सगळ्यात शेवटी एकाच वाक्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की गुड. चला, हे गुड आहे, it's okay, पण अजून याच्याबद्दल एक्सलंट, याच्यापेक्षा अजून बेटर कसं करता येईल ते पुढच्या टेस्टमध्ये आपण नक्कीच प्रयत्न करू. इथून पुढे शेड्यूल वगैरे जो काय थोडा ॲडव्हान्समध्ये सांगू. ॲक्च्युली ते मी जे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं जेव्हा टेस्ट लॉन्च केली तेव्हाच की विद्यार्थ्यांची संख्या किती त्यानुसार हॉल ठरवावा लागतो, म्हणून या छोट्याशा गोष्टी झाल्या. पण निश्चितच आखाडा TEST SERIES जी आहे, तुम्ही या आखाड्यामध्ये या आणि तुमचे दंड थोपटून बघा की तुमची खरंच तयारी झालेली आहे का, आयोगाच्या पेपरला तुमचं प्रिपरेशन मॅच होतंय का, आणि हेच करण्याचा एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी आपण केला आहे. धन्यवाद. All the very best. Thank you.